नमस्कार मित्रांनो, नर्सिग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर आता नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ आपण बघणार आहोत Anm nursing student विचारला जाऊ शकतो हा प्रश्न, G N M nursing स्टुडंटनाही फर्स्ट इयरच्या, जी एन एम थर्ड इयरच्या कम्युनिटी हेल्थमध्ये विचारला जाणारा प्रश्न आहे. जी एन एमच्या फर्स्ट इयरच्या स्टुडंटनाही कम्युनिटीमध्ये हा विचारला जाऊ शकतो जागतिक आरोग्य संघटनेबद्दल. तर ती काय आहे ते आपण बघूया. जागतिक आरोग्य संघटना म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्ग ऑर्गनायझेशन, ज्याला आपण डब्ल्यू एच ओ असं म्हणतो, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन. त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती जर आपल्याला सांगितली, टिपाली पाच मार्क आले तर तुम्ही काय लिहायला पाहिजे ते आपण बघणार. तर जागतिक आरोग्य संघटना ही विशिष्ट स्वरूपाची राजकीय अशी आंतरराष्ट्रीय पातळीवर राष्ट्रसंघाची युनायटेड नेशन म्हणजे आरोग्यविषयक काम करणारी संघटना आहे. जागतिक आरोग्य संघटना ही विशिष्ट स्वरूपाची व राजकीय अशी आंतरराष्ट्रीय पातळीवरती काम करणारी संघटना आहे. तर ह्याचं ऑफिस आहे जे स्वित्झर्लंडमध्ये जिनेवा या संघटनेचे मुख्य कार्यालय स्वित्झर्लंडमधले जिनेवा इथे आहे. या संघटनेचे मुख्य कार्यालय जिनेवा इथे आहे. तर जागतिक आरोग्य संघटनेच्या घटनेची अंमलबजावणी सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीसपासून सुरू झाली. त्यामुळे दरवर्षी हा हा दिवस म्हणजे सात एप्रिल तुम्हाला माहीत असेल जागतिक आरोग्य दिन म्हणून पाळला जातो सात एप्रिलला. त्याच्यानंतर जागतिक आरोग्य संघटनेचे उद्दिष्ट काय असेल, कशासाठी ही म्हणजे डब्ल्यू एच ओ स्थापन करण्यात आली? तर जागतिक आरोग्य संघटनेचं प्रमुख उद्दिष्ट काय, तर सर्वांना आरोग्याची प्राप्ती करून द्यायची, सर्वांना आरोग्याचे सर्वोच्च पातळीवरील आरोग्य, त्याच्या आरोग्याची प्राप्ती, प्रत्येकाला व्यवस्थित छान आरोग्य मिळायला पाहिजे, हे या संघटनेचं सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आहे. तर आरोग्याची व्याख्या आपण ह्याच्यात बघूया. किंवा त्यांच्या मतानुसार केवळ रोग अथवा व्यंग नसणे म्हणजे आरोग्य नसून, आपण ही बघा केवळ रोग अथवा व्यंग म्हणजे आरोग्य नाही आहे, संपूर्ण शारीरिक, मानसिक आणि सामाजिक स्वास्थ्यपूर्ण स्थिती म्हणजे आरोग्य होय. नुसतं व्यंग आहे म्हणजे आपण म्हणजे रोग नाही आहे किंवा आरोग्य नसून शारीरिक, मानसिक आणि सामाजिक स्वास्थ्यपूर्ण स्थिती आपली असणं म्हणजे आरोग्य होय. कारण आपण नुसतं आपल्याला काहीतरी व्यंग आहे म्हणजे आपण रोगी आहोत असं नाही, तर मानसिक, सामाजिक आपली स्थिती पण चांगली असली पाहिजे. हे जागतिक आरोग्य संघटना ह्या गोष्टीवरती त्यांचं लक्ष असतं आणि सगळ्यांना चांगलं आरोग्य देणं हे त्यांचं उद्दिष्ट आहे. त्याच्यानंतर मिळवण्याजोग्या अच्युत स्तरावर या आरोग्याचा आनंद उपभोगणे हा प्रत्येक मानवाचा मूलभूत अधिकारी, म्हणजे प्रत्येक मानव मूलभूत अधिकारी असून त्यासाठी वंश, जात, धर्म, राजकीय विचार, आर्थिक, सामाजिक स्थिती अशा कोणत्याही कारणाचा कारणाचा भेदभाव केला जाता कामा नये. म्हणजे हे मिळवण्यासाठी कुठलाही जात, धर्म, राजकारण, राजकीय असं त्यांना काही घेणं देणं नाही आहे. फक्त इम्पॉर्टंट आहे माणूस किंवा मानवाचा मूलभूत म्हणजे अधिकारी आहे ह्या गोष्टींसाठी, आरोग्यासाठी प्रत्येक मानव मूल म्हणजे अधिकारी आहे चांगलं आरोग्य असण्यासाठी. त्याच्यासाठी कुठल्याही राजकीय किंवा ह्या गोष्टीचा भेदभाव ह्याच्यामध्ये केला जात नाही. <clears throat> सगळ्यांना समान आरोग्य मिळालं पाहिजे यामागचा उद्दिष्ट आहे. त्याच्यानंतर कार्य काय आहे त्यांचे फंक्शन, तर जागतिक आरोग्य संघटना ही जगाचे सारे आंतरराष्ट्रीय आरोग्य कार्यातील योग्य जुळवणी करणारी व मार्गदर्शक अधिकारी. या संघटनेमार्फत प्रत्येक सभासद देश एकमेकांस आरोग्य स्तर वाढवण्यासाठी मदत करीत असतो. यामागचा एकच विचार आहे, एकमेकास सहाय्य करू अवघे धरू आरोग्यपंथ, म्हणजे एकमेकांना सहाय्य करून सग अवघे आपण आरोग्यपंथ धरायचा आहे. त्याच्यानंतर योग्य म्हणजे जुळवणी करून मार्गदर्शक अधिकारी आहे आंतरराष्ट्रीय आरोग्य कार्यातील. या संघटनेमध्ये प्रत्येक सभासद देश एकमेकास म्हणजे देशाने जे सभासद आहेत आरोग्य संघटना डब्ल्यू एचचे त्या लोकांनी आरोग्य म्हणजे स्तर वाढवण्यासाठी एकमेकांना मदत करायची आहे. दुसरं आहे सभासद देशांना त्यांची स्वतःची आरोग्य यंत्रणा सुधारित आणि मजबूत करण्यासाठी मदत करणे हे जागतिक आरोग्य संघटनेचे सर्वात महत्त्वाचे कार्य होय. या संदर्भात संघटनेमार्फत सल्ला मार्गदर्शनपर सेवा पुरवली जाते. या सभासद देशांनी स्वतःची आरोग्य यंत्रणा सुधारित आणि मजबूत करण्यासाठी मदत करणे जागतिक आरोग्य संघटनेचे सर्वात महत्त्वाचे कार्य होय. या सं संदर्भात संघटनेमार्फत सलग मार्गदर्शनपर सेवा पुरवली जाते. त्याच्यानंतर तिसरं आहे <coughs> सॉरी संघटनेमार्फत केंद्रीय तांत्रिक सेवा पुरवली जाते. त्याच्यानंतर त्याच्यामध्येच रोगाच्या साथीबद्दल इशारा आणि आजारांचे काळजीपूर्वक निरीक्षण, रोगाच्या साथीबद्दल इशारा द्यायचा, त्याच्यानंतर आजाराचे काळजीपूर्वक निरीक्षण करायचे, आंतरराष्ट्रीय आरोग्य कायद्याची निर्मिती व अंमलबजावणी, जागतिक स्तरावरील आरोग्यविषयक आकडेवारी, त्याच्यानंतर वैद्यकीय पदार्थ, जैविकांचे आंतरराष्ट्रीय प्रमाणीकरण, त्याच्यानंतर शास्त्रीय तांत्रिक प्रकाशने, तज्ज्ञ समितीच्या अहवालाचे मासिके, नियतकालिका म्हणजे नियतकालिका असं त्यांचे प्रकाशन, आरोग्य समस्यांवर आधारित संशोधन इथला जो समावेश होतो. मग ना कसं आहे, संघटनेमार्फत केंद्रीय तांत्रिक सेवा पुरवली जाते. यामध्ये रोगाच्या साथीबद्दल इशारा आणि आजार, रोगाच्या साथीबद्दल इशारा द्यायचा, या साथीबद्दल लोकांपर्यंत लवकरात लवकर माहिती पुरवली पाहिजे, हे सगळ्याचं निरीक्षण करायचं कार्य, आंतरराष्ट्रीय आरोग्य कायद्याची निर्मिती व अंमलबजावणी करणे याच्यासाठी, म्हणजे एखादा रोग आला तर त्याच्यासाठी आंतरराष्ट्रीय आरोग्य कायद्याची निर्मिती व अंमलबजावणी करणे, जागतिक स्तरावरील आरोग्यविषयक आकडेवारी, त्याच्यानंतर वैद्यकीय पदार्थ, जैविकांचे आंतरराष्ट्रीय प्रमाणीकरण करणे, शास्त्रीय तांत्रिक प्रकाशने, तज्ज्ञ समितीच्या अहवालांचे मासिके, नियतकालिक इत्यादींचे प्रकाशन करणं, त्याच्यानंतर आरोग्य समस्यावर आधारित संशोधन करणे इत्यादींचा समावेश होतो. संघटनेचे मुख्य कार्य कोणते, तर सर्वांसाठी आरोग्य या ध्येयपूर्तीसाठी आहे. संघटनेचे प्रमुख कार्य काय, तर सर्वांसाठी आरोग्य या ध्येयपूर्तीसाठी ही काम करते. सर्वांसाठी आरोग्य हे त्यांचं एक मूल उद्दिष्ट आहे या जागतिक आरोग्य संघटनेचं. तर हा प्रश्न विचारला जातो, G N M midwife third इयरलाही विचारला जाऊ शकतो. त्याच्यानंतर A N M first इयरच्या स्टुडंटना विचारला जातो. त्याच्यानंतर N G N M first इयरच्या स्टुडंटना विचारला जातो, जागतिक आरोग्य संघटनेबद्दल थोडक्यात माहिती लिहा. तर ते तुम्हाला लिहायचे आहे, कारण खूप महत्त्वाचा प्रश्न असतो, कम्युनिटी हेल्थ नर्सिंगमध्ये विचारला जाऊ शकतो. अजूनही आपण वेगवेगळे टॉपिक्स बघणार आहोत, तर तुम्हाला व्यवस्थित अभ्यास करायचा आहे आणि लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.